विकास हा प्रत्येक समाजाच्या प्रगतीचा मूलभूत आधार आहे, ज्यामुळे सर्वांगीण समृद्धीच्या दिशेने प्रत्येकाचं एक सकारात्मक पाऊल पडतं आणि त्यांना नव्या शक्यता आणि संधींचा वाव मिळतो. निसर्गाची आशीर्वाद रूपी देणगी मिळालेल्या आदिवासी समाजाला उन्नतीच्या मार्गावर आणण्यासाठी शासन आणि एकात्मिक आदिवासी विकास मंडळातर्फे ठोस पावलं उचलली गेली, ज्यामुळे त्यांच्या जीवनाला एक वेगळाच आकार मिळाला आहे. याच प्रकारे रायगड जिल्ह्यामधून आजूबाजूच्या आदिवासी समाजाच्या विकासासाठी पेण तालुक्यातील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय आपल्याला कार्यरत बघायला मिळतं. आता आपण या क्षेत्रामधील प्रकल्प कार्यालयाद्वारे हाती घेतलेल्या काही कामांकडे आणि त्यातून आयुष्याला एक वेगळे वळण मिळालेल्या लाभार्थ्यांकडे एक नजर टाकूयात. शहरी भागांपासून तसेच औद्योगिक वसाहतींपासून जवळ असलेल्या या तालुक्यांमध्ये विविध कामाच्या संधी उपलब्ध झाल्या. त्यामध्ये वेल्डिंगच्या कामालाही गती आली. विविध कामं आजूबाजूला बघायला मिळत असल्या कारणाने या व्यवसायाला एक वेगळा हुरूप मिळाला. योग्य प्रशिक्षण आणि प्रकल्प कार्यालयाच्या निधीमुळे कौशल्याला भांडवलाची जोड मिळाली आणि शेतीसोबत जोड व्यवसाय म्हणून अनेकांना या योजनेचा लाभ मिळाला आणि आर्थिक उन्नती झाली. जसा हा तरुण.
माझं नाव अरुण सुरेश वाघमारे. मी बारापाडा गावामध्ये राहतो, म्हणजे बावनबाईची वाडीमध्ये. मला मशीन यावर्षीच भेटले. मशीनचं काम मस्त आहे एकदम. म्हणजे आमच्या गावासाठी मशीन भेटले, म्हणजे गावातली कामं पण करतो मी. गावात जे काय असते साधा बा बारीक मोठा काम तो मी सगळा करतो. जाऊन मला शासनाकडून मशीन भेटले तर मला मस्त वाटलं. या योजनेचे यंत्र भेटले म्हणून शासनाचे आभार मानतो.
काळानुसार जशी आर्थिक उन्नती गरजेची असते, तसेच नवनव्या व्यवसायांमुळे प्रत्येक स्तरातील समाजाला पुढे येण्याचे नवीन आयाम खुले होतात. सर्वश्रुत आणि लोकप्रिय अशा मक्याच्या लाह्या, अर्थातच पॉपकॉर्न हे शहरीच नव्हे तर ग्रामीण भागातही तितकेच प्रचलित आणि आवडते असल्यामुळे एका छोट्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होईल इतके उत्पन्न निर्माण करू शकणारं पॉपकॉर्न मशीन प्रकल्प कार्यालयाच्या अनुदानातून उपलब्ध होत आहे.
नमस्कार, मी गुलाब संतोष जाधव, धामतानी या गावची.
मला शेती वगैरे करतो आम्ही, पण त्याला काहीतरी जोडधंदा हवा आहे म्हणून आम्ही पेण प्रकल्प ऑफिसमध्ये थोडी माहिती काढून ही मशीन मला आम्ही मंजूर करून आणली आणि मला ती भेटलं आहे त्याचा लाभ आणि खूप चांगलं चाललं आहे आता. धन्यवाद.
काळ कितीही बदलला तरी काही पारंपरिक आणि अंगभूत कौशल्याच्या कामांना कधीही बदलता येत नाही. मंदिर, घर बांधकाम, वास्तू, कार्यालय, सुशोभीकरण या प्रत्येक क्षेत्रात सुतारकामाचा सिंहाचा वाटा आहे. प्रकल्प कार्यालयाने आदिवासी बांधवांच्या कौशल्य करवतीच्या पात्याची धार अजून धारदार करत त्याला आधुनिक यंत्रांची मजबूती दिली.
मी किसन गोविंद पवार, खडकीची वाडी इथला रहिवासी आहे. मी आज जवळजवळ पंधरा वीस वर्षे काम करतो, परंतु एवढ्या वर्षी काम करत असताना माझ्याकडे या अवस्था कुठल्या हे नसतानासुद्धा मी काम करायचो, परंतु मला आदिवासी विकास खात्याकडनं अनुदान म्हणून पन्नास हजार रुपये भेटले आणि त्या पन्नास हजारातून मी हे एवढ्या वस्ता घेतल्या आणि त्या वस्तापासून आता आत्तापर्यंत माझ्याकडे खूप चांगले चांगले कामगार आहेत आणि आम्ही चार पाच मिळून आम्ही चांगल्या पद्धतीने काम करत आहोत. आणि ह्याच्या अगोदर हातकामाचेच कामं करायचो, मशनी नसताना सर्व हातकामानेच करायला लागायचं. आता ह्या मशनी असताना हे एक तास लागायचा, अर्धा तास लागायचा, पण ते काम मशनी मिळाल्यामुळं पंधरा वीस मिनटामध्ये अर्ध्या दिवसाचं काम पंधरा वीस मिनटात या मशनीमुळं करता येतो. याचबरोबर ह्या सर्व वस्ता मिळाल्यामुळं मोठमोठी कामं मला भेटू लागली. म्हणजे दिवसातून आपल्याला पाचशे रुपये मजूर पहिले भेटायचे, पण आता जास्तच काम भेटला तर हजार दोन हजार रुपये असे म्हणजे दिवसामध्ये कमवू शकतो. आणि त्याचप्रमाणे माझ्या जोडीदार पण चार पाच माणसं घेऊन मी त्यांचं पण चांगल्या पद्धतीचं म्हणजे मजुरी त्यांना देऊ शकतो काम भेटल्यामुळं. ह्या सर्व मला पन्नास हजाराचं अनुदान म्हणून मी शासनाचा आदिवासी विकास खात्याचा मी त्यांच्याबद्दल आभारी आहे.
शहरीकरणामुळे व्यवसायाची तोंड ओळख झालीच, पण त्यासोबत प्रत्येक व्यवसाय हा थोडक्या लोकांचीच मक्तेदारी आहे हा गैरसमजही समाजातून दूर झाला. शहर जोडणीसाठी जसे आदिवासी भागातून महामार्ग बनू लागले, तसे प्रवाशांची अन्नक्षुधा भागवण्यासाठी ढाब्याचा व्यवसाय हा अर्थार्जनाचा नवा मार्ग समोर आला. शासनाच्या अनुदान रूपी पाठिंब्यामुळे आदिवासी बांधव सक्षम रीतीने या व्यवसायातही प्रगती साधत आहे, जसे आपले हे आदिवासी बंधू.
नमस्कार, माझं नाव सुरेश नाईक. मी अलिबाग तालुक्यामधून काही क माझी संस्था आहे आदिम आदिवासी समाज विकास या संस्था. संस्थेच्या माध्यमातून माझ्या प्रयत्नातून काही अशा महिला आहेत त्यांना आदिवासी पेन प्रकल्प पेण रायगड यांच्यामार्फत ज्या काही योजना आहेत यू पी एस बजेटमधून त्या मी त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आणि त्या कशा राबतील आणि राबवून कशा घेता येतील ते माझे प्रयत्न असतात. गणेश महिला बचत गट या गटाला हा ढाबा दिला आणि तो ढाबा खरोखर ज्या महिन्याने मी सांगितलं, बाबा तुम्ही खरोखर पुढाकार घ्या आणि असं कामधंदा करण्यापेक्षा हा सुखी सावलीतमधला हा व्यवसाय हा व्यवसाय करा. कुठल्या तरी व्यवसायामध्ये खरोखरच आपण उतरलो तरच आपल्याला हा समजेल का व्यवसाय काय आहे तो. आणि हा आता आम्हाला गेले दीड दोन वर्ष होत आलेत ह्या व्यवसायामध्ये. पूर्ण महाराष्ट्रामधून जे अलिबागमध्ये पर्यटक येतात, शनिवार रविवार इथे आणि शुक्रवारी खूप गर्दी असते. काही लोक वेटिंगला असतात आणि एकदा जेवून गेले का पुन्हा इथे येतात. खरोखरच एक चांगला आमचा आदित्य धाबा ह्या धाब्याचं नाव मी दिलं आहे. अलिबागमध्ये पोयनाडच्या पुढे आलं की आदित्य धाबा डाव्या हाताला आहे. येताना जाताना सुद्धा इथं जेव्हा नाश्ता करून माणूस जाईल तो खरोखरच जेवल्याशिवाय इथून पुढं जातच नाही. अशी आमच्या इथे आदित्य धाबाची एक चव आहे. खरोखरच एक चांगला आम्ही आदित्य धाबा नावाने एक हॉटेल चालू केला आणि.
आदिवासी समाज हा निसर्गाचा निस्सीम भक्त आणि साधक मानला जातो. यामुळे निसर्गाच्या प्रत्येक संसाधनांचा त्याने पुरेपूर वापर सुयोग्य पद्धतीने केलाय. या आदिवासींच्या जीवनात नैसर्गिकरित्या गोडवा भरणारा ऊस रसाच्या विक्रीचा व्यवसाय हे त्यातलेच एक उदाहरण. चालवण्यास सहज आणि सोपे असे हे मशीन उन्हाळ्यामध्ये अबालवृद्धांच्या जीवाची काहिली तर कमी करतच, पण अनुसूचित समाजाची आर्थिक रणरण देखील शीतल करतं, जसं या समाज बांधवाचं आयुष्य.
माझे नाव अंकुश राम नाईक, रा राहणार सारसई बागेचीवाडी, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. मला अन अनुदान भेटलं आहे प्रकल्प ऑफिस पेणवरून आणि ऊसाची मशीन ते अनुदान भेटलं, त्याच्यातनं आम्ही रसवंती ऊसाची मशीन घेतली. मॅच मॅच असले तरी तिथं घेतो, लग्नाचा कार्यक्रम असले तिथे घेतो, जत्रा असते तिथे घेतो. उन्हाळी सहा महिने या मशीनचा उपयोग मला जास्त होतो आहे. लहान मुलांना उसाचा रस आवडतं आहे आणि मोठ्या माणसाला सहा महिने मी या मशनीवर माझं काही पोटपाणी चालतं आहे. ही मदत मिळाल्याबद्दल शासनाचा मी आभार मानतो आहे. अशी मदत जर माझ्यासारख्या अजून तरुणाला मिळाली, ह्या सगळ्यांच्या घराला थोडा हातभार लागेल. धन्यवाद.
विशिष्ट भौगोलिक परिस्थिती ही नवनव्या व्यवसायांना पूरक असते, पण असा विकासात्मक पवित्रा हा भांडवल आणि प्रशिक्षणाअभावी पुढे येत नाही. हीच नड ओळखत शासनाने आदिवासी बहुल भागांमध्ये जिथे काजू उत्पादन होतं तिथे काजू प्रक्रिया उद्योगाला चालना दिली आणि तल्लख तरुण मंडळींना अर्थार्जनाची एक नवी वाट खुली करून दिली. काजू प्रक्रिया मशीन यासाठी अनुदानित तरुणांना यामुळे एक नवी उभारी आली, ज्याचे उदाहरण या ताईला ऐकल्यावर आपल्याला कळेल.
ही हँड कटर मशीन आहे. याच्यामध्ये बी टाकल्याच्या नंतर जोरात खटका मारावा लागतो, त्याच्यानंतर ही बी इथे पडते, म्हणजे ते अं, सोलले जातो. जो साल असतो ना वरचा, तो सोलला जातो. आणि त्याचप्रमाणे ही पण एक बाय डिफॉल्ट, याच्यामध्ये तुम्ही बी टाकल्याच्या नंतर काही खटका वगैरे मारावे लागत नाही, ती डायरेक्ट इथे सोलून येते. त्यानंतर त्या बिया या ड्राय हा ड्रायर आहे, या ड्रायरमध्ये त्या ड्राय करण्यासाठी ठेवावे लागतात सहा ते आठ तास. आणि त्या ड्राय झाल्याच्या नंतर तुम्ही आपण डायरेक्ट सेल पण करू शकतो मार्केट. नमस्कार, मी दीपाली अजय जाधव. पेण प्रकल्पा थ्रू आम्हाला आदर्श बचत गट गटाला काजू मशीन भेटलेला आहे. तर त्या त्या बचत गटामध्ये आम्ही एक सात आठ जण आहोत, जे आम्हाला त्याच्या थ्रू थोडासा रोजगार वगैरे चालू आहे. आम्ही चांगल्या प्रकारे हा बचत गट योजला आहे आणि आम्ही इथे सर्व काजू प्रक्रिया करून त्याच्यानंतर आम्ही ते मार्केटला सेल करतो. त्याच्यामधून आम्हाला थोडाफार नफा होतो. असा आमचा चांगला चांगल्या प्रकारे ह्या ही योजना आम्ही राबवत आहोत. आम्ही आदिवासी असल्यामुळे ही जो ही जी योजना राबवत आहोत त्याच्यामधून आम्हाला खूप चांगला प्रॉफिट आहे. आणि thank you, आम्ही पेण प्रकल्प ऑफिसला आम्ही खरंच thank you बोलू इच्छितो, कारण त्यांच्यामुळे आज आम्ही ही योजना राबवली आहे. असंच आम्हाला पेण प्रकल्प ऑफिसने सहकार्य करत राहावं. याच्यापेक्षा दुसरी पण आम्ही योजना घेऊ. Thank you.
काळ वेगाने वाढतोय, त्यासोबतच वाढतंय बांधकाम क्षेत्र. या क्षेत्राचा कणा आहे याला लागणारा कच्चा माल, जो एक स्वतंत्र व्यवसायाचाही भाग बनलाय. ही संधी शासनाने ओळखून आदिवासी समाजाला त्याच्या राकट आणि कामसूपणाला ओळखून आणि बचत गटांना एकत्रितरित्या रोजगाराची संधी उपलब्ध करून देत वीट भट्टीसाठी अनुदान मंजूर केलंय. कष्टकऱ्यांच्या मजुरीला मोल मिळाल्यामुळे एकत्रितरित्या हा समाज समाधानी झाला आहे, जे आपल्याला या बचत गटाकडून प्रातिनिधिक स्वरूपाने कळेल.
माझं नाव सविता सविता हरचंद्र आगिवले.
अनिता अनिल मुकणे.
बेबी वालको मुकणे. आता झाले दोन वर्षे. सहज आपला मोलमजुरी जिथं भेटल तिथं जायचं, नसलं तर घरी. आता थोडाफार होतोय पोराबाळांना आपला काय व्यवस्थित ये, दुसरं काय आम्हाला बाबा हजार का पाचशे पाहिजे, मग द्यायची ठरवून. हा, गावदेवी बचत गट. आम्हाला पैसे मिळाले आहेत वीट भट्टीसाठी शासनाकडून. तिथून आमचा म्हणजे एकदम व्यवस्थित चाललेला आहे. त्या बचत गटाचं नाव गावदेवी प्रसंग पोई.
शासनाकडून मदत मिळाली आहे. वीटभट्टीसाठी पैसे दिले. शासनाने मदत केली त्या धन्यवाद.
शासनाने मदत केली आम्हाला, याबद्दल आमचा धन्यवाद.
जोडधंदा म्हणून पशुसंपदेलाही आदिवासींच्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. कुक्कुटपालन, शेळी व्यवसाय यासोबत आता खेकडा शेती, तीही शास्त्रोक्त पद्धतीने आता या समाजात व्यवसाय म्हणून रुजू होतीये.
नमस्कार, माझं नाव पुरी हरिश्चंद्र पवार आणि वीरा आदिवासी वाडीमध्ये मी राहते. खेकडी याच्यात दोन तीन प्रकार याचे आहेत. खेकडी आम्ही कुंबुऱ्या, परत दुसरे गिरती गिरती असे सांगतो, परत सफेद दुसरी आहेत, ते ते आहेत दोन तीन प्रकारे, तेवढे आम्ही सांभाळतो, त्याच्यात आम्हाला फायदा आहे. खेकडी शेतीमध्ये दोन तीन माणसांना काम मिळाला, ते फायदा आम्हाला भेटलेलाच आहे आता.
जंगलातून झाडाची पाने गोळा करून ती वाळवून त्यापासून पारंपरिक पद्धतीने द्रोण आणि पत्रावळी तयार करण्याचा जुना व्यवसाय आदिवासी समाज फार पूर्वीपासून करत आला. परंतु काळानुसार आता या नवीन गोष्टी वापरून तंत्रज्ञानाच्या मार्गाने पत्रावळी बनवण्याचे काम सुरू झाले. पारंपरिक व्यवसाय थोडा मागे पडला, परंतु काहीतरी गुण अंगी असलेला आदिवासी समाज प्रकल्प कार्यालयाच्या योजनेअंतर्गत प्लेट मेकिंगचे साहित्य मिळाल्याने आपल्याला प्रगती कशी साधता येते हे या बंधूंकडे बघून कळते.
नमस्कार, माझं नाव गोविंद सोन्या पवार. मी निगडावाडीला राहतो. आदिवासी प्रकल्प ऑफिसाकडून सन बावीस तेवीस अनुदान मला भेटलं. त्या निमित्तानं अनुदानामध्ये मला जी मशीन आली त्या हातभाराने माझा थोडाफार घर चालवू लागला आहे. चांगली गोष्ट आहे. मला अजून काही काही अनुदान भेटेल असा आशा करतो.
निसर्गाच्या नेहमीच जवळ असलेला आदिवासी बांधव रानमाळावर स्वच्छंदी आयुष्य जगत आलेला आहे. त्याला झाडं, पानं, फुलं याची सर्वात जास्त समज आणि त्याबद्दलचं ज्ञान आहे. या सगळ्या गोष्टींमधूनच शेती व्यवसायाकडे त्याने कधीच दुर्लक्ष केले नाही. परंतु काळानुसार आणि हवामानाच्या परिस्थितीनुसार त्याला नवनवीन जोडधंद्यांची नड ही भासू लागली आणि त्यातूनच तरुणांच्या काहीतरी नवीन करायच्या इच्छेला आणि त्यांच्या गुणांना ओळखून प्रकल्प कार्यालयाने गवत कापणीच्या व्यवसायाला पण चालना दिली. यंत्र आणि तंत्र उपलब्धतेमुळे तरुण हा घराच्या आर्थिक रथाचा सारथी झाला. हे काम करत गवत कापणी यंत्रामुळे त्याचा वैयक्तिक धंदा सांभाळणाऱ्या तरुणाकडे बघून कळते.
माझं नाव गणपत मोतीराम वाघे आहे आणि या मशनीचा मला भाडं भेटतं कंपनी बिंपनीमध्ये कुठं पण, गार्डन बिर्डन ग्राउंड बोला, कुठलं पण काम भेटते या मशनीने मला. हे यंत्र मिळून मला दीड वर्ष झाला, तेव्हापासून माझा बराच उपयोग झाला आहे. रोजगार मिळाला या मशनीमुळे मला बराच. आतापर्यंत या मशनीचा काम मी तलोजा, इकडं साई बोला, पनवेल बोला, मुलुंड पोलीस स्टेशन या इथपर्यंत गेलेलो आहे मशनी घेऊन. काम करण्याची इच्छा असते पण करायचं काय हे माहीत नसते. मग असे यंत्र मदत मिळाले मग
किंवा
घरामध्ये रोजगार होते, घरचे पण.
आदिवासी समाजाला मजुरी, शेती, नोकरी हे आर्थिक अडचणींवर मात करण्याकरता अवगत असलेले पारंपरिक मार्ग वाढवण्याची काळाची गरज शासनाने ओळखली आहे आणि प्रादेशिक जिभेवर झालेला मांसाहाराच्या पौष्टिक संस्काराला त्यांनी व्यावसायिक स्वरूप दिलंय. प्रकल्प कार्यालयाच्या अनुदानातून छोटेखानी चिकन शॉप हे कुक्कुटपालनासोबतच एक छोटा जोडधंदा म्हणून आदिवासी कुटुंबाचे खरोखर रीतीने पोट भरण्याचे एक साधन झाले आहे, हे या कुटुंबाकडे बघून आपल्याला कळेलच.
माझे नाव पांडुरंग रामा आगिवले, राहतो नागेशवाडी, तालुका कर्जत. चिकन शॉप मिळाले मला गेल्या वर्षी.
आठवड्यातून किती वेळेला इथे चिकन खाल्लं जातं बुवा, तुम्हाला असं वाटतं?
तर सोमवार, गुरुवार नाही नाही तर सतत चालूच असतात.
हा, तीन वार नसता.
कुठल्या दिवशी नाही का?
शनिवार, सोमवार, गुरुवार
शनिवार, गुरुवार
हं, का बरं? आणि
उपास असता.
उपासाचा.
सर्वात जास्त कधी जातं तुम्हाला वाटतं?
जास्त का वार कधी जात मळण्याच्या टायमाला.
मळण्याच्या टायमाला.
मळण्याच्या टायमात काय असा शनिवाराला
आता ते आता नाही.
हां.
होळीचा टाईम. शासनाचे धन्यवाद मिळाल्याबद्दल.
मनुष्य वस्ती आली की मनुष्याच्या अनेक गरजाही तोंड काढतात आणि या निमित्ताने धंदा व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतात. कामधंद्याच्या निमित्ताने व्यवस्थित दिसण्यासाठी अनेक तरुण तसेच वृद्ध देखील केशकर्तनकारांकडून आपल्याला नीटनेटकेपणा जपताना दिसतात. परंपरागत गरजेच्या असलेल्या या व्यवसायासाठी अनुदान उपलब्ध झाल्याने प्रकल्प कार्यालयाद्वारे आपल्याला आदिवासी कामगार समाजाला एक उत्तम जोडधंदा मिळाल्याचे बघायला मिळते.
माझं नाव मारुती शांताराम वाघे, मुक्काम सारसे, पोस्ट आपटा, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. मी याच्या अगोदर कैची, कंगवा आणि वस्त्र घेऊन लोकांचे केस कापायचो. त्यानंतर मला आदिवासी विकास प्रकल्प ऑफिस पेण यांच्याकडून जी योजना पन्नास हजाराची मंजूर झाली, त्याच्यातनं मी हे माझे छोटंसं सलूनचं दुकान खोललेलं आहे आणि आता मला कुठे जायची गरज नाही. आता लोक माझ्याकडे येतात आणि मी संध्याकाळी आणि रविवारी सुट्टीच्या दिवशी केस कापतो लोकांचे. माझ्या ज्याच्यामुळं माझ्या घरच्या लोकांचं पण सगळं व्यवस्थित आहे आणि आम माझा पण व्यवस्थित चालतो हा दुकान. शासनाच्या योजे योजनेप्रमाणे मला खूप लाभ झाला आहे, त्याच्यामुळं मी धन्यवाद करतो आहे. त्याच्याकडून मला हे लाभ झालेला आहे आणि त्याच्यापासून मी आता हे माझं स्वतःचं दुकान उभा केलेलं आहे. त्याच्यात मी त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किनारपट्टी आणि अथांग जलाशयांची साथ लाभलेला भौगोलिक परिसर जर तेथे वास करत असलेल्या आदिवासी बांधवांच्याच उपयोगास आला नाही तर चालणार नाही, याचा सर्वांगाने विचार करत तंत्रज्ञानाधिष्ठित विचार करून यांत्रिक बोटींसाठी प्रकल्प कार्यालयाने अनुदान उपलब्ध करून दिले, ज्यामुळे एक सोपा पण नफ्याच्या दृष्टीने फायदेशीर असा मासेमारीचा धंदा त्यांना तंत्रज्ञानाच्या सहाय्याने करता आला.
माझं नाव दामू जाधव, मी राहणार राहणारा संदेरी. आता व्यवसाय करण्यासाठी आम्ही शेतीवाती करतो, पण हे त्याच्यामध्ये आम्ही व्यवसाय क- करता करता आम्हाला एक ठरवलं आम्ही करावा, तर आम्ही मग एक आमचा कालूबाईचा आम्ही बचत बचत गट आम्ही चालू केला. त्याच्यामध्ये आम्ही एक ब- म्हणजे बोट मिळण्यासाठी आम्ही फॉर्म भरला पे- पेण प्रकल्पमध्ये आणि तिथून मग आम्ही बचत गटामध्ये आम्ही दहा जणांनी आम्ही तो फॉर्म भरला बचत गटामध्ये आणि त्याने सगळे मिळून आम्हाला त्याला एक यंत्र बोट भेटायला भेटली बोट भेटली आणि आम्ही आता ती आणली. आता आम्ही आमचं उत्पन्न चांगलं आहे, चांगलं आहे, चालली पाहिजे, कसे नाही. आता आम्ही आता हा तुम्हाला आम्ही काय आता तुम्हाला आम्हाला जी योजना दिली ती काय ठेवण्यासाठी, उत्पन्न काढण्यासाठी दिली. आता आम्ही जसं मेहनत करू तसं आमचे उत्पन्न आता आमच्या बऱ्यापैकी चांगला चालला आहे. आता जर तुमच्याकडनं जर दुसरी कुठली जर असेल काय योजना, तुम्ही सांगू शकता. धन्यवाद.
यासोबतच आपल्याला पारंपरिक रीतीने वर्षानुवर्ष केला जाणारा मासेमारीचा व्यवसाय लक्षात घ्यावाच लागेल. लाटांशी खेळत समुद्रात जाऊन मासेमारीवर आपल्या कुटुंबाची गुजराण करणाऱ्या अनेक आदिवासी परिवारांना आर्थिक रीतीने सक्षम करणं शासनाच्या अनुदानामुळे शक्य झालंय. कुठलाही सणवार आणि मंगल कार्य हे वाद्यांच्या गजराशिवाय फिकच वाटतं. म्हणून तरुणाईमध्ये त्यांच्या पूर्वजांपासून आलेल्या वादनाच्या कलेला आर्थिक बळकटी देऊन आणि सोबत आधुनिक सामुग्रीसाठी अनुदान देऊन प्रकल्प कार्यालयाने डीजे साहित्याचा धंदा हा व्यावसायिक तत्वावर पुढे आणला.
या लाख मोलाच्या मदतीने तरुण आपल्या आवडत्या क्षेत्रात आर्थिक प्रगती साधतोय. कुठलीही कार्यसिद्धी ही एका मंगलमय वातावरणामध्ये अजूनच बहरदार वाटते. याच प्रसंगांमधून सामाजिक एकोपाही वाढतो. या समारंभांना गावातील कार्यक्रमांच्या ठिकाणी मंडप डेकोरेशनचा साज चढवला गेला तो प्रकल्प कार्यालयामार्फत मिळालेल्या अनुदानामुळे.
नमस्कार, माझे नाव संजय पिठ्या जाधव, राहणार धानकणे. मी शेती करतो. माझा व्यवसाय शेती आहे. शेतीला जोडधंदा म्हणून मी योजनेचा फॉर्म भरला. योजनेच्या अंतर्गत मला मंडप डेकोरेशनचं सामान मिळाले, रोजगार मिळाला. माझ्यासोबत अजून दोघांना काम मिळाले. शासनाची ही योजना अतिशय चांगली असून याच्या पुढे चालू राहायला पाहिजे. धन्यवाद.
या कृत्रिम होत चाललेल्या जीवनशैलीमध्ये आजकाल आपल्याला काही ग्रामीण भागातील नैसर्गिक गोष्टी खुणावतायत, आकर्षित करतायत. असाच आदिवासींचा रानमेवाही आपल्याला आकर्षित केल्याशिवाय राहत नाही. यालाच एक व्यावसायिक दृष्टिकोन हा प्रकल्प कार्यालय आणि शासनाने दिला. अतिशय पौष्टिक आणि दुर्मिळ होत चाललेला रानमेवा जमवून आणण्याचं काम आदिवासी समाज गेली अनेक वर्ष करतोय आणि त्यांना शहरी भागात या गोष्टी विकून आर्थिक सहाय्य मिळावे यासाठी शासनाने प्रयत्न केलाय. आजकाल तरुण आणि तरुणींना सक्षम व आत्मनिर्भर बनवण्यासाठी मार्शल आर्ट अर्थात स्वसंरक्षणाचं प्रशिक्षण देण्याच्या अनेक योजना शासनामार्फत सुरू झालेल्या आहेत. यापासून आदिवासी आणि अनुसूचित जमातीही मागे राहिल्या नाहीयेत. या योजनेचा उद्देश तरुणांना शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सशक्त बनवणे आहे आणि त्यासोबतच आत्मसंरक्षणाची क्षमता विकसित करणे हा महत्त्वाचा पल्ला त्यांनी यामधून साध्य केला आहे. सेल्फ डिफेन्सचे विविध प्रकार शिकवले जात असताना कराटे, तायक्वांदो, जुडो यासाठी लागणारे आवश्यक साहित्य, वेशभूषा, सोयीसुविधांसाठी अनुदान हे प्रकल्प कार्यालयाच्या मार्फत आपल्याला उपलब्ध होताना दिसते, ज्यामुळे विविध तालुक्यांमध्ये हे प्रशिक्षण वर्ग आपल्याला लहान मुलांपासून तरुणांपर्यंत एक बळकट समाज घडताना बघायला मिळतो. आज या समाजात बघितली जाणारी प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कथा आपल्याला प्रेरित करतंय. ही यात्रा फक्त माहितीची नाही, तर समाजाच्या बदलत्या चेहऱ्याची आहे.
ही छवी आपल्याला अजून बहरदार, चमकदार करण्यासाठी प्रयत्न करायचे. शासन, प्रकल्प कार्यालय नेहमीच विकासाच्या दिशेने हे पाऊल टाकण्याकरता सजग आहेत, सक्षम आहेत, सचेत आहेत. आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय पेण हे सदोदित आदिवासी समाजाच्या हिताच्या दृष्टीने कार्यरत राहील आणि अधिकाधिक उन्नती आणि प्रगती साधेल यात तिळमात्र शंका नाही.